श्री स्वामी समर्थ कलाकारांची ओळख. हे कार्ड आणि नंबर आहेत. गंबा रत्नप्रभा डाके प्रेरणास्थान, सौ संजना बेंद्रे सल्लागार, सौ अरुणा चिपटे मार्गदर्शक, सौ करुणा पारदळे म्युझिक ऑपरेटर, श्री नयनेश डाके मार्गदर्शक नृत्य कलाकार, कुमार संजोग बेंद्रे कोरिओग्राफर नृत्य कलाकार, श्री नरंजन चिपटे नृत्य कलाकार, कुमार ध्रुव पारदळे नृत्य कलाकार, कुमारी कृपा डाके नृत्य कलाकार, कुमारी दृष्टी डाके नृत्य कलाकार, कुमार वेद चिपटे नृत्य कलाकार, कुमार विघ्नेश चिपटे नृत्य कलाकार, सौ अंतिमा डाके सहकलाकार, श्री अंकुश पारदळे सहकलाकार. नमस्कार कोकणकर, चला आपण हौशी कलाकार ग्रुप भांडूप यांचा प्रोग्राम शिवडी येथे आहे, तिथे निघालो आहे. आता मी भांडूप स्टेशनला आहे. माझं नाव अनिल दत्ताराम गावडे, Kokanyuvasevasanstha सचिव. भांडूप स्टेशनला मी पोचलेलो आहे आणि आता ट्रेनचा प्रवास आहे, ट्रेनने जायचं आहे. हे बघा, तिकीट काढण्यासाठी या चिमुकल्या बघा कशा लाजत आहेत. ही लोकं तिकीट काढण्याच्या गडबडीत आहेत. चला निघालो. 2 नंबर प्लॅटफॉर्मला सगळा ग्रुप एकत्रित झालेला आहे आणि आता ट्रेनची वाट बघता बघता ट्रेन पण पोचलेली आहे. आता ट्रेनमध्ये चढायची गडबड असेल. बघू आता एकाच डब्यात चढायला मिळतंय काय. हो, जवळजवळ सगळे एकाच डब्यात चढतायत. आता बसायची व्यवस्था बघावी लागेल. झालं, सर्वांनी ॲडजस्ट करून सर्वजण बसलेले आहेत. आता आपण कुर्ल्याला उतरून ट्रेन चेंज करू. ह्या बघा चिमुकल्या दोघीजणी कशा लटकतायत, फक्त ट्रेनची मजा घेत आहेत. आता आपण कुर्ल्याला उतरलोय. आता इथून पुढच्या ट्रेनचा प्रवास जिना चढून दुसऱ्या प्लॅटफॉर्मला चाललोय. पुढे आता डायरेक्ट शिवडी स्टेशनला उतरलोय.
हे जे बघताय तुम्ही ते शिवडीचं स्टेशन आहे. आता वेस्टला बाहेर पडून हरिबोलला जाऊ. हे बघा, बोलता बोलता हरिबोलला पोचलो. हरिबोल नवरात्री उत्सव मंडळ शिवडी. सुंदर अशी लाइटिंग म्हणायला लागेल. चाळीतला रस्ता, बॅनरबाजी पण सुंदर केलेली आहे. ही माऊली आपली हरिबोलची माय माऊली असं नाव आहे. दर्शन घेऊन आता कार्यक्रमाला सुरुवात करतोय. हे कार्यक्रमाचं पहिलं गाणं चालू होतंय बघा. मित्रांनो, या ग्रुपने गणपतीमध्ये खूप सुंदर असा परफॉर्मन्स आपला दाखवला आहे. भांडूप आणि इतर ठिकाणी खूप नाव केलेलं आहे आणि आता नवरात्रीसाठी सज्ज झालेत. आज नवरात्रीचं ही बाहेरची ऑर्डर Kokanyuvasevasansthaचे मुंबई संघटक श्री दीपक आमकर साहेब यांच्या या हरिबोल नवरात्री उत्सव मंडळाची ही ऑर्डर त्यांनी दिलेली आहे. आणि आता हे एक गाणं संपलं, या दुसऱ्या गाण्याला सुरुवात झाली आहे. मुलग्याचा परफॉर्म बघा. ही छोटी मुलं खूप छान परफॉर्म करतायत, त्याच्यात या मोठ्यांचा सहभाग आहे. मी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ जर टाकला तर खूप मोठा होईल, म्हणून मी प्रत्येक गाणं एक शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप चांगलं प्रेक्षक वर्ग या ठिकाणी आहे. ही हरिबोलची मायमाऊली. सगळी मुलं खूप चांगला प्रतिसाद देताना दिसत आहेत. प्रत्येकजण टाळ्यांच्या गजरात स्वागत करतोय बघा. कलाकार ग्रुप भांडूप. यांचा परफॉर्मन्स.
या ग्रुपचं एक सुंदर टायटल आहे, ओढ परंपरेची. म्हणजेच हा परंपरागत चालत आलेला बाल्या डान्स या जाखडी नृत्याला म्हटलं जातं आणि आता कुठेतरी हे लोप पावत चाललंय आणि त्याला जतन करण्यासाठी आणि राखून ठेवण्यासाठी या ग्रुपने खूप मोठं कार्य केलंय म्हणायला हरकत नाही. आणि या ग्रुपचं एक मोठं वैशिष्ट्य तुम्हाला सांगावंसं वाटतंय की हे सर्व एका घरातले, एका कुटुंबातले आहेत. म्हणजेच काका, मामा, दादा, भाऊजी, बहीण असे हे सर्व आहेत, पण याच्यात बाहेरची एकही व्यक्ती नाही आहे. मित्रांनो, खूप मेहनत आणि खूप परिश्रम करावे लागलेत हे सगळं करण्यासाठी. ही सर्व मुलं शाळेतली आहेत. रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करून सकाळी पुन्हा शाळेत जाणं आणि हे सगळं असं अशा पद्धतीत साकार करणं काय सामान्य गोष्ट नाही आहे. मुलं लहान आहेत, पण आवड, जिद्द आणि चिकाटी याच्यामुळेच या मुलांनी हे सर्व केलंय. प्रेक्षक वर्ग बघा, सर्व आवर्जून बघतायत. आणि हा कोकण फाटा आहे, म्हणजे कोकणातले सर्व लोक या ठिकाणी या शिवडी या भागामध्ये राहणारे आहेत. एक दोन गाणी. सुंदर असे लाइटिंग, सगळा पूर्ण प्रेक्षक वर्ग एकदम मंत्रमुग्ध झाल्यासारखं या नृत्याचा आस्वाद घेत आहेत.
प्रेक्षक वर्ग. खरोखरच बघण्यासारखा कार्यक्रम आहे. आपल्या कोणाला जर या कार्यक्रमाची बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या मंडळात प्रोग्राम घेऊ शकता. तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, इथे त्यांचं कार्ड आहे, ते मी कार्ड तुम्हाला देतो. सोबत व्हिडिओसोबत मी टाकेनच, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे. नवरात्रीसाठी तर होऊ शकतं.
हा माणूस किती हैराण झालाय आणि सतत भूकंप आणि या सुनाम्या नाचायचा तेव्हा हा माणूस बदललाय म्हणून सांगतोय. विसरून गेले नीती आणि धर्म, म्हणते आहे
पूर्ण एनर्जी लावून नाचतायत. आमच्या कोकण युवाला मिळालेलं हे गिफ्ट म्हणायला हरकत नाही. खूप सुंदर अशी कलाकृती. हे बघा, गोंधळ चालू झाला. आईचा गोंधळ सादर करताना. शक्यतो जाखरे नृत्य आणि याच्यामध्ये असे प्रकार जे बघायला मिळतात ते खूप कमी ठिकाणी असतं, पण या ग्रुपने, या लोकांनी हे गोंधळ नाचताना सर्वच जण आपल्या गोंधळात दंग झाले. हा चिमुकला बघा कसा डोलतोय. मशाल प्रत्येकाच्या हातात फिरवायची ही पद्धत खूप छान वाटते. प्रत्येकाने मशाल नाचवायचा प्रयत्न केला मोठ्या जे कलाकार आहेत त्यांनी. शक्य तेवढ्या छोट्या मुलांसाठी रिस्क असल्यामुळे त्यांना ते अवॉइड केलेलं आहे. आणि यांचा प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमामध्ये थोडा बहुत चेंजेस असतो. सेम कार्यक्रम शक्यतो करत नाहीत. कमीत कमी 1 तासाचा कार्यक्रम आहे हा. यांचं पहिलंच वर्ष आहे हे. एक सुंदर असा प्रयत्न त्यांनी एक नवीन काहीतरी करूया या उद्देशाने जो काय प्रयत्न केला तो त्या स्वामी माऊलींच्या आणि त्या देवीच्या आशीर्वादाने मला वाटतं सक्सेस झालेला आहे. बरीचशी नावकीर्ती झालेली आहे. सुंदर असा प्रयत्न त्यांनी एक नवीन काहीतरी करूया या उद्देशाने जो काय प्रयत्न केला तो त्या स्वामी माऊलींच्या आणि त्या देवीच्या आशीर्वादाने मला वाटतं सक्सेस झालेला आहे. बरीचशी नावकीर्ती झालेली आहे मुलांचं, ग्रुपचं आणि त्याच्याबरोबरच आमच्या कोकण युवा संस्थेचं भरभरून कौतुक झालेलं आहे.
गाणं बदली झालं. तो गोंधळ पूर्ण घेण्याचा प्रयत्न केला आहे मी. बाकीचे गाणे मी थोडी शॉर्ट केलेत, कारण खूप मोठा कार्यक्रम होतो, एवढा वेळ कोण बघत नाही. कार्यक्रम संपलाय. आता हळदी कुंकू झालं यांच्यामध्ये. हा मंडळाकडून करण्यात आलेला सत्कार. हे बाजूला उभे आहेत हे कोकण युवाचे मुंबई संघटक दीपक आमकर. मानधन देताना मंडळाचे कार्यकारिणीचे सदस्य.
तसेच आमचे मित्र कोकण युवा संस्था महाराष्ट्रात सगळीकडे प्रसारित आहे.
आता पुढील सत्कार आमच्या कोकण युवा सेवा संस्थेचे
आणि गणेशबागमधून राहून गेलेले आमचे मित्र अभि कोटकर मंडळाच्या वतीने त्यांना आम्ही शाल आणि श्रीफळ देत आहोत.
अध्यक्ष यांचा. ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते.
अभि कोटकर साहेब.
सत्कार करून घेताना संस्थेचे संस्थापक श्री अभिजित कोटकर. आणि मित्रांनो, अशा प्रकारे हा कार्यक्रम संपला.
चांगलं सहकार्य केल्याबद्दल मंडळाच्या वतीने.
धन्यवाद सर्वांचे.